मुंबईतल्या पवईत भर दुपारी ओलीस नाट्याचा थरार रंगला. आरे नावाच्या स्टुडिओत एका माथेफिरूनं सतरा मुलांना ओलीस ठेवलं. वेब सिरीजच्या ऑडिशनसाठी ही मुलं पवईत आली होती. दुपारी दीड वाजून गेल्यानंतर ही मुलं जेवणासाठी बाहेर न आल्यानं पालकांना संशय आला. तब्बल दोन तासांनी आरोपी रोहित आर्यानं एक व्हिडिओ जारी केला. यामध्ये मुलांना जाळून टाकण्याची धमकी त्यानं दिली. तत्परता दाखवत स्थानिकांच्या मदतीनं मुंबई पोलीस इमारतीच्या बाथरूममध्ये शिरले. त्यानं पोलिसांवर गोळीबार केल्यानंतर पोलिसांनी त्याच्यावर गोळीबार केला. यात तो जखमी झाल्यानंतर त्याला रुग्णालयात हलवण्यात आलं. मात्र काही वेळानं त्याचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. आरोपी Rohit Arya यानं बंदुकीतून पोलिसांवर गोळीबार केल्याची धक्कादायक माहिती समोर आली. त्यानंतर पोलिसांनी क्रॉस फायरिंग करत एक राऊंडही फायर केला. एवढंच नाही तर रोहितनं स्टुडिओच्या सर्व खिडक्यांना सेन्सर लावले होते. त्यामुळे पोलिसांनी बाथरूमच्या खिडक्यांमधून प्रवेश करत सतरा मुलांची सुटका केली आहे. दरम्यान पवई पोलीस स्टेशनमध्ये कार्यरत सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल वाघमारे यांनी किडनॅपर रोहित आर्यवर गोळीबार केला. Rohit Arya हा नागपूरच्या शाळेचा प्राध्यापक आहे. या व्यक्तीनं नागपूरमध्ये स्वच्छता मोहीम राबवली होती. त्यावेळी एक कोटी रुपये निधी मंजूर करण्यात आला होता. त्यावेळच्या शालेय मंत्री दीपक केसरकर यांनी हा निधी त्याला त्यावेळी दिला नाही. त्यानं स्वखर्चानं साठ ते सत्तर लाख रुपये खर्च केला. हा निधी न मिळाल्यानं आर्या आंदोलन करत होता. त्यानं याआधी आझाद मैदानात देखील आंदोलन केलं होतं. दरम्यान या आरोपीकडे एअरगन आणि केमिकल सापडल्याचं समोर आलं होतं. मुलांना ओलीस ठेवणाऱ्या रोहित आर्याचा एन्काउंटर झाला असून आरोपीने पोलिसांवर गोळी झाडल्यानंतर पोलिसांनीही जशास तसं प्रत्युत्तर दिलं. त्यावेळी आरोपीच्या छातीत गोळी लागली होती. पवई पोलीस स्टेशनमध्ये कार्यरत सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल वाघमारे यांनी किडनॅपर रोहित आर्यवर गोळीबार केला होता. Rohit Arya यानं दोन हजार तेवीस मध्ये महाराष्ट्रात स्वच्छता मॉनिटर संकल्पना सुरू केली होती. एका प्रादेशिक वाहिनीला दिलेल्या मुलाखतीत ते तत्कालीन मंत्री Deepak Kesarkar यांच्याविरुद्ध बाहेर निषेध करताना दिसले. त्यांनी सांगितलं की त्यांना थकबाकी देण्यात आलेली नाही आणि या संकल्पनेचं श्रेय त्यांच्याकडून हिसकावून घेण्यात आलं.